सोलापुरातील नवोदित लेखक निलेश महामुनी लिखित सिद्धरामेश्वर माझा विसावा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शुक्रवार पेठेतील कालिका मंदिरात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
ग्रामदैवत असणाऱ्या यात्रेबद्दल,
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले तर प्रमुख अतिथी म्हणून गिरीश देवरमणी, चंद्रकांत वानकर, विनायक महिंद्रकर, चंद्रकांत वेदपाठक, वसंतराव महामुनी, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, महेश भैया धाराशिवकर, निलेश धाराशिवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. निलेश महामुनी यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या नंदीध्वजावर विसावा पूर्ण केला होता. त्या प्रसंगाचे क्षण पुस्तकात शब्दबद्ध केले असून हे पुस्तक प्रत्येकांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी मांडले. नवोदित लेखक निलेश महामुनी यांनी पुस्तक लिहिण्यामागचे उद्देश स्पष्ट करताना सांगितले की नंदीध्वज विसावा पूर्ण करताना आलेले अनुभव, नंदीध्वज मास्तरांचे मिळालेले मोलाचे मार्गदर्शन कसे लाभले याबाबत सविस्तर सांगितले. सदर प्रसंगी मानाच्या पाचव्या नंदीध्वजाचे मुख्य मास्तर शिवयोगी बनशेट्टी, सोमनाथ मेंढके, प्रसाद कुमठेकर, कुमार शिरशी यांच्यासह नंदीध्वजधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकांनी त्यांनी परंपरा चालवली आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या त्यांचा सत्कार करणं हे आयोजकांच्या वतीनं अतिशय टाळ्यांचा आवाज जरा सगळ्यांचा जोरात अपेक्षित आहे. त्यानंतर पाचव्या काठीचे सन्मानाचा आवाज जोरदार येऊ द्या. धन्यवाद, धन्यवाद. या
त्याचे पुस्तक कालच वाचलं, अतिशय सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे आणि मला वाटतं की सिद्धेश्वर यात्रेच्या संदर्भात जी माहिती लागते किंवा लोकांना माहीत नाही, वरगावच्या लोकांना माहीत नाही, त्यांच्यापर्यंत जर हे पुस्तक पोहोचवलं तर निश्चितच आपल्या यात्रेची सगळी माहिती त्या पुस्तकात त्यानं अतिशय सुंदररित्या लिहिलेली आहे. अतिशय कठीण प्रसंग असताना देखील त्याने आपली सलसलविवेक बुद्धी जागी ठेवून, सिद्धेश्वरांवरची भक्ती जागी ठेवून हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याबद्दल मी त्याचे कौतुक आणि एक सिद्धेश्वर भक्त म्हणून आभार व्यक्त करतो. फक्त एक सांगायचा विषय की मी नास्तिक <laughs> नाही आहे, चुकून तुझा काय तर गैरसमज झाला असेल. माझी देव तेवढी श्रद्धा आहे सिद्धेश्वर महाराजावर किंवा कुठल्याच देवावर, परंतु तुझ्या पुस्तकामुळं निश्चितच सोलापूरच्या गौरवात आणि सिद्धेश्वर यात्रेच्या गौरवात भर पडेल हा माझा विश्वास आहे.
आणि त्यांनी मला सकाळ सकाळी निरोप दिला की असा असा आता अक्कलकोटात सोलापुरात कार्यक्रम आहे, आपल्याला यायचं आहे, पुस्तक प्रकाशन, जरूर येईन म्हणलं. आणि अतिशय कठीण अशा काळामध्ये निलेश महामुनींनी हा जो पुस्तक लिहिलेला आहे, त्यांची जी भावना व्यक्त केलेली आहे सिद्धेश्वर माझा विसावा, त्याबद्दल मी निलेश महामुनींना शुभेच्छा व्यक्त करतो.
समाज घडतो म्हणजे या जत्रेतून. नेहमी आज आज माझं वय त्रेचाळीस तरी मी निर्व्यसनी आहे अजून, पण कसेच नाद नाही मला. पण ते एक सिद्धरामाचीच कृपा आहे माझ्यावर, म्हणजे त्या जत्रेमुळे. आणि मास्तर लोकांचं पण आभार, त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
माझ्या भाग्यामध्ये असल्यामुळे ह्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. ह्या कार्यक्रमाचा मी प्रमुख पाहुणा नाही, प्रमुख वक्ता नाही. आज सकाळी सहज माझी आणि प्रताप भैयाची भेट झाली आणि त्यांनी सांगितले की अरे निलेश भैयाच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे आणि सिद्धेश्वरावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. असं म्हणल्यानंतर माझा आनंद गगनात मावेला आणि मी म्हणालो की कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा कुणी जरी असला, प्रमुख वक्ते कुणी जरी असले तर मी कार्यक्रमाला नक्की येतो. आणि सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला आज आलेला आहे. मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, ह्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला फार वेगळा आनंद मिळाला. सोलापूरच्या साहित्य निर्मितीमध्ये अनेक मान्यवरांनी साहित्य लिहिलेले आहे. आपलं ग्रामदैवत सिद्धेश्वरावर सुद्धा अनेकांनी साहित्य लिहिलेलं आहे, परंतु निलेश भैयांचं पुस्तक हे फार आगळं वेगळं आहे. मी अनेक सिद्धेश्वरांच्या पुस्तकावर लिहिलेलं आहे. सिद्धे सिद्धेश्वरांचा महिमा त्यामध्ये वर वर्णिलेला आहे. सिद्धेश्वरांनी अडुसष्ट हजार वचनं लिहिली आहेत, त्याचा उल्लेख आहे. सिद्धेश्वरांनी नऊशे वर्षापूर्वी बसव कल्याणाची क्रांतीमध्ये सहभाग नोंदवला, सिद्धेश्वर तलाव खोदला किंवा अनुभव मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम केलं, ही सगळी माहिती त्या पुस्तकामध्ये आहे. परंतु निलेश भैयांनी जे सव्वाशे पानाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे ते अत्यंत सोप्या भाषेमध्ये लोकांना समजेल अशा पद्धतीने लिहिलेलं आहे आणि लोकांना काय हवं ती माहिती त्यांनी दिलेली आहे. ते माझ्या माहितीप्रमाणे निलेश भैया ह्यांच्या घरामध्ये फार मोठी परंपरा आहे आपले नंदीध्वज धरा धरण्याची किंवा पकडण्याची. जवळपास अठरा एक वर्षापासून तुम्ही हे नंदीध्वज धरत असाल तेव्हापासून आज जवळपास त्रेचाळीस वर्षाचे निलेश भैया आहे आणि मास्तरपर्यंत त्यांची झेप केलेली आहे. हा प्रवास केवळ शिक्षकाला किंवा कर्मचाऱ्याला जसं बढती मिळते, दहा वर्षांनी क्लार्क कसा हेड क्लार्क होतो, हेड क्लार्कचा सुपरवायझर होतो, तसं इथं नाही, तर प्रत्यक्ष त्यांना हे अनुभव घ्यावे लागलेले आहेत. स्वतः त्यांना ते नदीत उचलावं लागलेले आहेत, स्वतः त्यामध्ये काय परिश्रम करावं लागलं आणि आपल्या सहकाऱ्यांना कसं शिकवावं लागलं, हे सगळं माहिती त्यामध्ये त्यांनी अनुभव कथन केलेलं आहे.